नाईटला आम्ही आता चाललो आहोत गणपती पाहायला. एक बुलेट, एक ज्युपिटर आणि एक शाईन घेऊन. रस्ते आमचे बघा कसे आहेत. या खूप मजा. आनंद बुलेट आहे ही. अनिकेत, राज, रुपेश आणि शिवानंद यांच्या समवेत मी आता चाललेला आहे. अभि कर्देकरच्या इथे बघूया आता कुठे जायचं. रात्रीचे बरोबर सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही सहा जण आता चाललेलो आहोत गणपती बघायला.
तर हे आहेत आमचे लाडघरचे रस्ते. शकता
कसे रस्ते आहेत बघा.
बघू शकता आमचे लाडघरचे रस्ते.
रात्रीची खूप मजा येते गाडी चालवायला ह्या रस्ते.
असं कोणला पण जमत नाही या रस्त्यावरती गाडी चालवायला. लाड सागना अलाहाबाद प्रमाणे आम्ही यंदाही चाललोय सर्व पोरे लालबाग यांच्याकडे गणपती दर्शनासाठी.
दरवर्षी आम्ही असे रात्रीचे जातो आदल्या दिवशी गणपती विसर्जनाच्या. तर ह्या वर्षी पण आम्ही आता गणपती बघायला चाललोय. बघूया, तुम्हाला पण दर्शन देतो गणपतीचा. हा बघा, हा रोड बघा कसा आहे, छोटासा ब्रिज आहे.
त्याला शंकराची घ्यायची, शंकराची झाली ना की नंतरला अं,
तर अशा मेन रोडला आलोय आता, दापोली बुरोंडी रस्त्यावर. ते तामस तीर्थ म्हणून लालबाग तामस तीर्थ आहे, तिथे आता आपण गणपती पाहायला चाललोय. अनिकेत आहे, अनिकेत अनिकेत आत्ता आता आलाय, त्याच्या इथं पण पूजा होती. ते आता आहे.
जायचं आपल्याकडे
हो, ते जाणार आपण. ते काय असं नाही. ते ते आपण आलो.
कसा ते क्रॉप कर हो. आणि मला चांगला घे काहीतरी बाईट आहे. भजन चालू होतं वाटतं यांच्याकडे मुंबईत.
हो, घरी सजवतात.
तर बायको कंटाळली देव काय.
खीर मांडव्याला चढवली रिक्षा. हेच ते.